नमस्कार मित्र हो, मी आज घेऊन आलो आहे तुमच्यासाठी घराच्या स्वरूपात प्लॉट. हा प्लॉट राजापेठ अंतराहून शंभर मीटर अंतरावर आहे. तर बघूया आपण, दोन रोड लागलेले आहे या प्लॉटला यायला. जुनी ही प्रॉपर्टी आहे. तर बघा, राजापेठ मेन रोड प्रॉपर्टीपासून दिसत आहे, तो रोड दिसत आहे, गाड्या जाताना दिसत आहे. राजापेठ रोड आहे तो उड्डाणपूलजवळ आणि जुनी ही प्रॉपर्टी आहे. तर ही प्रॉपर्टी पाच हजार पाचशे सत्तर स्क्वेअर फूट असा प्लॉट आहे. पंधरा हजार रुपये स्क्वेअर फीट याचा भाव ठेवलेला आहे मालकानी. ही प्रॉपर्टी जो प्लॉट आहे याच्यावरचं जे जुनं घर आहे तर ते सगळं तुम्हाला पाडून मिळणार मित्र हो. तर तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करू शकता. आणि घरामध्ये विहीर पण आहे, पाणी भरपूर प्रमाणात आहे. सिटीमध्ये एकदम मध्यभागी आहे. तुम्ही व्यवसाय दृष्टिकोनानं खूप छानसा असा प्लॉट आहे. पाच हजार पाचशे सत्तरमध्ये तुम्ही अपार्टमेंट, हॉस्पिटल बांधू शकता. तो खूप छानसा आणि जवळ प्लॉट आहे सिटीच्या. तर लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करा मित्र हो. Pandit Real Estate ब्रोकरला कॉल करा, मालकांसोबत डायरेक्ट संवाद साधला जाईल.